कामात जरा त्यामुळे जरा लेट फोन केला.
चालायचं चालायचं.
ते म्हणलं तुमचं काम म्हणजे एकदम प्युअर आहे.
प्युअर आहे.
जसं खिलार खिलार जातीवंत म्हणतात नाही का, तसं कामाची पद्धत आहे तुमची.
कामाची पद्धत कामाची आहे का?
कामाचे तुमचे खरं सांगतो, आम्हाला ती जात गोत काहीच माहीत नाही. आम्ही आत्ता आत्ता आत्ताची पिढी नाही का, त्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही ती जात बीत शिकवताय तुम्ही, ती लय भारी आहे सांगतो.
हम्म हम्म
फ्युचरला तुमचं यूट्यूब चॅनल बघून शेती कशी करायची, आपलं कशी निवड करायची गायची, किमान ती सुशिक्षित घरातला एखादा मुलगा असेल ना, त्याला दूध प्यायचं असेल तरी कुठल्या गाईचं प्यायचं, काय प्यायचं, ही त्याला ज्ञान भेटेल.
हम्म. बघा हरभरे झाडावर चढव त्याला.
अहो साहेब काय हरभरा झाडाव <laughs> असं नाही साहेब, बीड ते एक सात आठ महिने झाले व्हिडिओ बघतो तुमच्या.
<laughs> मला का वाटतंय विशेष मा विषय मालक उदय मालक म्हणजे बाबा ह्या प्लॅटफॉर्मवरती भरपूर काम करणारी घटना आहे त्या.
बरोबर.
त्या घटनेतून मी एक साध्या पद्धतीने वागणारा माणूस आहे. मग मी इतरांसारखं म्हणजे वागत नाही किंवा वेगळं वागतो, हे लवकर कॅप्चर होईल असं वाटलं नव्हतं लोकांना.
हम्म.
तुमच्यापर्यंत बाबा क्लिक होईल डोक्याला.
आता बघा की आता मी युट्यूबवरून तुमचा नंबर काढून फोन केलाय, कारण की मला खरेदीसाठी फोन पाहिजे म्हणून तुम्हालाच का फोन केला, कारण तुम्हाला त्याचा अनुभव आहे खिलारमध्ये.
कारण कारण काही जनतेचं काही जनतेचं मत कसं असतंय,
मला काय माहीत हम्म.
इतर वागते तसं तुम्ही पण वागा की,
तसं कसं वागून जमलं म्हणा.
इतर करतात तसं तुम्ही करा की, इतर बनवतात तसं तुम्ही बनवा की, म्हणजे अशी काही लोकांची मागणी असते.
हे तुमच्याकडे जे क्रिएटिव्ह आहे ना, एकदम नैसर्गिक साधी पद्धत आहे. ठीक आहे, आता तुम्ही पण एखादा व्हिडिओ काढून टाकू शकता, एडिट बिडिट काही पण पैसा द्यायला लावू शकता, तुम्ही पैसे कमवू शकता.
हा हा.
हे तुम्ही त्या प्लॅटफॉर्मवर पैसे कमवा आला नाही, तुम्ही समाजासाठी काहीतरी दे देताय त्या व्हिडिओतनं नाही का.
म्हणजे जातीवंताला कळतं फक्त.
हा, असं ती नुसतं युट्यूब नाही, त्यांना काय ते पैसे कमवा आपण आले का, पैसे कमवायचं तर भरपूर आहेत
म्हणजे नशीब आहे म्हणायचं बाबा त्यांचं, कुणीतरी कोणासाठी धडपडताना कळतंय.
का नाही तर. हां हा बघतोय आम्ही, बघतोय नाही का.
कळणं पण महत्वाचं आहे हो.
आता तुम्ही एवढं लांब जाताय, फार धुळ्याचे तुम्ही तिकडे ते गाय बघाय कोण बघाय गेलेला
हा
कुठं, सॉरी काय बरं ते धाराशिव.
हा हा हा.
आता तिथनं तुमच्या इथनं तर दीडशे किलोमीटर असेल.
<laughs> होय, जास्त आहे, पावणे दोनशे भरते.
हा फोर व्हीलर का टू व्हीलरवरून जायला लागतं ना एवढं लांब.
नाही, मी एसटीने गेलतो.
हा एस टीनं बघा ते एवढं टू व्हीलर पण एस टीनं एवढं लांब काय गरज आहे.
पण एक ते समजलं पाहिजे बाबा ह्या ह्या ठिकाणी ही अशी गोष्ट आहे.
बरोबर. म्हणजे एखादी व्हिडिओ जरी बघितली किंवा एखादा एखादी पोस्ट जरी बघितली तर ते लगेच लक्षात आलं पाहिजे बाबा ही जगाच्या कल्याणासाठी केलंय का ही खरंच त्या चॅनलवाल्याच्या स्वार्थासाठी केलंय.
हा हा
आणि बरं बाबा आपण बघितलेलं खरंच ही यात डुप्लिकेट काय झालंय का वास्तव खरंच तसं असेल.
हम्म बरोबर.
हम्म.
त्यामुळे मी फोन केला तुम्हाला, म्हणलं एखादं फोन असेल आपल्या शर्यतीसाठी नाही का, आपल्या आधी पंजाब आपल्याकडे काय बैल नव्हतं आणि आज आता असंच आम्ही आपलं गावातले बैल पाहिजे तसंच नाही का, आपल्या आहे परिस्थिती आपण करू शकतो ना नाही का.
हम्म. बर. हम्म. बरोबर.
आपला घरी अजून आता असं काय फोटो पाठवलं ते आपला घरचं वासरू आहे, जायला त्या मैदान गटपास करतोय नाही का.
बर.
हम्म त्याच्यामुळे असं म्हणलं एक आदत घ्यायचं म्हणलं पुढच्या सीझनला नाही का, म्हणून तुम्हाला फोन केला आपलं त्याच्यातलंच आपलं तुम्हाला अनुभव द्यायचा.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
आता मला अनुभव नाही, आता मला पण आता मी व्हिडिओ बघ तुम्ही टाकला व्हिडिओ ही जात आहे ती जात आहे, ह्या नॉर्मल आता सिद्धापूर कारण ही तुमच्या व्हिडिओ मला कळली, कारण आमच्याकडे बैल नव्हती.
बर. बर बर.
काजरी खिल्लार, चित्र खिल्लार, कोसा खिल्लार नाही का, ही तुमच्या व्हिडिओ बघून आम्हाला कळलं.
हम्म हम्म हम्म.
तर मी माझ्या पोरा सांगू शकतो बाबा बेसिक हे असं होतं चित्रात बघण्यापेक्षा नाही का.
हम्म. हम्म.
ही मी आता घरी एक माझ्याकडं पण एक घरी गाय नाही का, हा पण तेवढी हे जातीतली नाही का तर मला माहीत नव्हतं, हे लई जुनी घेतलं गाय नाही का,
हम्म. पुढे हा.
जातवंत ही मला माहीत नाही. मी आपल्या सीमेसवरची एखाद्यानं दिली म्हणलं घेतली आणि पाहिली.
हम्म.
हम्म
हम्म हम्म हम्म.
आता इथून पुढं मला गाय घ्यायचे म्हणलं तर मी तुमचे विचार घेणार ना गायने.
<clears throat> म्हणजे डोक्यात प्रकाश पडला
हा हे पुस्तकच आहे हो, युट्यूब तुमचं आहे ना, हे पुस्तकच आहे शेतकऱ्यांसाठी बेसिक.
की आपल्याला चांगलं फक्त वेळेत समजलं पाहिजे.
हम्म
हम्म.
समजलं पाहिजे.
ज्यांना समजलंय त्यांची संधी आहे.
सोनं आहे त्यांचं सोनं.
हम्म. नाहीतर काय थोडी डोकी ती जगात ह्या.
हा झाला बाबा आता बघा एखाद्याला काय आवडत असतो ज्याला शेतीच करायची, चार चित्र काय ते जर्शी पाहण्यापेक्षा एकच काही चांगली पाहिली नाही का,
हम्म हम्म.
तरी बाबा त्याचा डायबिटीस आणि बीपी तर घरातच आहे, आई बाप तरी जरा स्वतः तरी जगल एक दोन वर्ष जास्त.
बरोबर.
आणि ती जर तुम्ही इंजेक्शनाचं दूध हे केलं काय त्याला फायदाच नाही ना.
अहो ही तर बुद्धिमत्ता व्यवस्थित चालण्यासाठी, व्यवस्थित वाढण्यासाठी आणि योग्य कोणतं अयोग्य कोणतं ही जन मरेपर्यंत शहानिशा झाली पाहिजे कमीत कमी, यासाठी गाईचं दूध प्यायचं आहे.
त्यासाठी आम्हाला आम्हाला गाई दूध भेटलं नाही.
हा.
आम्ही आता आमच्या पोरांना काय करणार, गाईचं दूध पाजणार.
पण तुम्ही योग्यता शोधताय.
हा
योग्यतेच्या पाठीमाग आहे. तुम्हाला भेटलं नाही,
योग्य तर हम्म भेटलं नाही आम्हाला.
पण तुम्हाला शहाणपणा तरी यायला लागला ना.
त्याच्यात कसं आता नाद असल्यामुळं आता आपल्याला खिल्लारचा नाद, ज्यावेळी आपण पहिलं वासरू घेतलं ते खिल्लारच घेतलं, म्हैसूर घेता येत होतं मला, पण चांगल्या किमतीला चांगलंच वासरू देखणंच घेतलं.
हा हा हा. हम्म हम्म
कुठंतरी बाबा ही जरी घरात राहिली वस्तू ती तरी चार माणसं घरात येऊन बघणार आहे.
हम्म. बरोबर. पण जेवढं जेवढं इमानदारीने कष्ट आणि विचार प्रयत्न कराल ना,
तसं म्हैसूरी नाही. हम्म
तेवढं यश शंभर टक्के खिलारमध्ये आहे.
हो शंभर
पण उंटावरनं शेळ्या जर हाकायचा प्रयत्न केला किंवा लोक करते ती म्हणून जर केलं किंवा असावं म्हणून केलं, कोणाच्या तरी ईर्ष्येवर केलं, तर किड्या मुंग्यातून त्या कामात काय अर्थ नाही बघा.
टक्के आहे. हम्म हम्म नाही नाही त्याचा फायदा नाही. आता बघा आता आपलं कसं झालं, पहिल्यापासून गरीब परिस्थिती.
हा.
आपण इकडे पुण्याला आलो, जसं दहावी झालं जसं आम्ही पुण्याला आहे, इथं बिझनेस बिझनेस सेट केला आपण नाही इकडं, एवढा लांब येऊन इकडं.
बर.
आता इथून पुढं आता आपण शेती करू शकत नाही
हा.
थोडक्यात आलं का लक्षात?
हा.
आता आपलं हे फोकस कुठं आला, बिझनेसला आला.
हा.
ह्याच्यातून रिटायरमेंट घेतली तर ठीक आपल्याला आता काय तुमच्या एवढं बघतो शकतोय मी, ती मी आणणार वस्तू घरी त्या तुमच्या वेळ माध्यमातून.
हम्म.
जर तुमचं नसतं तर मी कुठं साधे सिमेंट आणले असते.
म्हणजे बदल घडवणारा कोणतरी आहे आणि घडवून घेणारा कोणतरी आहे.
आहे आहे. आता आम्ही रिटायरमेंट घेतली वयाच्या पन्नासव्या वर्षी.
हं. हं.
एक गाय जर घरात बीपी शुगरसाठी पाहू शकतो चांगली जातेवंत,
हं. होय.
हा ते कुठे भेटतात काय भेटतात युट्यूबच्या माध्यमातून आम्हाला कळलं ना. कारण तुम्ही जर युट्यूब नसतं, हे तुम्ही व्हिडिओ टाकली नसती, व्हिडिओ नसता, तर आज तुमचं मला किती पण का तेवढ्याच एरियात काम राहिलं असतं ना, महाराष्ट्रात नसतं गेलं.
हं. होय, होय. बरोबर आहे.
हम्म.
नाही, तुमचं मनापासून आभार मानतो खिलार शेतकरी शान परिवारकडून की जे सत्यता जाणीव झाली ती बोलून दाखवणं सुद्धा ही दानत लागते.
बरोबर आहे, धन्यवाद.
आणि ते दानत सगळ्यात नाही,
नाही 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 आता बाकीचे युट्यूबर आहेत की, कळलं का, आहेत की युट्यूबर बाकी ती शर्यतीचे आहेत, त्याचं पैसे कमवायचा धंदा, त्याच्यावर काय होतं ट्रोलिंग होतं असं.
प्रत्येकाच्या बोलण्यावरनं शब्दावरनं ओळखावं लागतं. ते त्यांचा उद्देश वेगळा.
आता बैलगाडी शर्यतीत.
जो जो काय असेल तो असेल, त्यांना नाव ठेवायचा आपल्याला अधिकार नाही, पण ते त्यांच्या डोक्यात काम आहे म्हणायचं.
हम्म. नाही नाही. हम्म.
पण जे आपल्या डोक्याला लागणार आहे, आपल्या आयुष्याला लागणार आहे,
हम्म.
आता तसं तुम्ही खाली तिकडं तुम्ही जसं काम करत जसं ती विट्याकडं ते ते काम करत होते गाडगे,
किंवा ज्या हो हो
त्यांचं पण काम चांगलं आहे.
होय होय. नाही, काम सगळ्यांचं चांगलंच आहे उदयभाऊ, सगळ्याच, पण प्रत्येकाचा उद्देश वेगळा आहे.
हम्म. उद्देश आहे बरोबर.
आज खिलार शेतकऱ्याची शान चॅनलचा उद्देश वेगळा आहे. देवान बुद्धी घातली असेल बाबा जग शान कर आणि जगाच कल्याण कर,
कल्याण करणारच तुम्ही.
आणि त्यातनं मग किती जण करून घेते ती, किती जण फायदा करून घेते ती, किती जण जाणीव ठेवते ती, तर त्या सगळ्या गोष्टीची सुद्धा पोचपावती ही प्रत्येकाकडे असावी लागते.
हम्म. हो
त्याशिवाय पण नाही चालत. कारण जन्माला आला म्हटल्यावर मरण तर फिक्स आहे.
मरण आहे पण चार माणसात इज्जत कमवणं आणि आयुष्यभर नाव राहणं हम्म हे सगळ्यांना माहिती बाबा.
कष्ट आहे म्हटल्यावर अपेक्षा राहणार,
कष्ट सर बरोबर.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
काहीतरी घालवतोय म्हटल्यावर फळाची अपेक्षा राहते माणसाची. तशी मी सुद्धा जगाला देता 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 मला पण कुठेतरी अपेक्षा तयार होतील ना.
बरोबर.
काय अपेक्षा तयार होतील? जातीने कोण वागतोय का समोरून, हीच अपेक्षा तयार होणार आहे माझी.
बर हो हो.
हा, वास्तव कोण वागतोय का समोरून,
हम्म.
वास्तव कोण जगतोय का, किंवा वास्तव कोण विचार करतोय का, किंवा खरंच आपलं पटलंय का, बरं खरंच सरळ पद्धतीनं डोक्यात घेऊन गोष्ट घडवली आहे का, ही अपेक्षा राहणार आहे माझी.
बरोबर.
हम्म. <coughs> तुम्ही या गावाकडे आल्यानंतर वेळ काढून या, चक्कर मारा.
मी येणार उद्या. एखादी वस्तू असेल सांगा ना.
हम्म.
तुमच्या घराला धरत नाही का एखादी वस्तू खरेदीसाठी जास्त नाही, मी येणार आहे उद्या.
हो हो, या या,
दोन चार दिवसात येईल तिकडे मी. तेवीस पंचवीसला येईल तिकडे मी.
चालते चालते. याच्या अगोदर एकदा फोन करा मला किंवा मला क्लिक करा, मी येतोय किंवा येणार आहे म्हणून.
हो, मी आधी फोन करून येईल नाही का, बसून बोलू आपण सविस्तर.
हा, या ठिकाणी बोलायचं पण होईल आणि दुसरी गोष्ट, जी वस्तू आपल्याला पाहिजे ना त्या वस्तूला स्वतः हात धरून बघायची.
हा बरोबर.
म्हणजे आज मला काय पाहिजे ते मी हात धरून बघतोय,
हा हा. फोटो आहेत का तुमच्याकडे?
तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही हात धरून बघायचं.
फोटो आहेत का?
हो, फोटो असतात, व्हिडिओ असतात, काय अडचण नाही. मात्र आपल्या बुद्धीला लगे भावल असं ते फोटोतनं आणि व्हिडिओ मधनं भावत नसते.
नाही बाबा, फक्त आपलं एक नजर नाही का ते बाबा हा, झाले.
होय होय होय, चालते चालते, टाकतो की.
त्यामध्ये कसं आहे, येतो दो आम्ही नाही का दोघं का
हम्म या की या.
पंचवीसला नक्की येईन तिकडं पंचवीसला.
हम्म हम्म हम्म. सध्या मला कळवा आदल्या दिवशी.
चालतं सर, धन्यवाद. बोल तुमच्यावर बोलून हे झालं, चांगलं वाटलं.
काही या अगोदर कधी वाटलं नव्हतं का चांगलं?
तुमचं वाटतंय पण असं बो तुम्ही व्हिडिओत बोलणं आणि आता फोनवर बोलणं लय फरक आहे. आणि समोरून तर अजूनच जास्त दहा टक्के फरक वाटणार ना.
बर बर.
तुमचं काम चांगलं आहे हो. त्या बाकी काय तुमची त्यात तुमचा काही हे नाही, त्यात स्वार्थ नाही. चाललंय जगाला चाललंय चाललंय.
मी वेळ देताना जग माझा आहे म्हणून वेळ देतोय.
हो हो.
मग जगाने सुद्धा हा माणूस आपला आहे म्हणून जातीनं वागलं पाहिजे, ही माझी अपेक्षा आता चालू झाली. आलं का लक्षात?
बरोबर. आलं.
जग कसं जग कसं का वागेना जर म्हंटल मी,
हम्म.
तर माझ्या केलेल्या कष्टाचं चीज किंवा जी आपण वेळ देतो त्या वेळेचं चीज म्हणा,
हो.
माणूस आहे जन्माला म्हणल्यानंतर अपेक्षा राहणार. त्यामुळं वेळ खूप महत्वाचा आहे प्रत्येकाचा. मी आज वेळ दिला तर ह्या वेळेचा वापर कधी कोणी कसा करून घ्यायचा ठरवायचं.
हो हो.
आज मी भेटलोय तुम्हाला, तुम्ही जर माझ्या नजरेस उद्या जर रस्ता सोडून गेला म्हणून दिसला, झाले ना आजचा टाइमपास झाला ना,
हम्म.
बरोबर? ठीक आहे, काय अडचण नाही. तुम्हाला कधी यायचं त्यावेळी मला कळवा, आल्यानंतर तुम्हाला
आपलं ते पुढे येऊ मला हे पाठवा ना.
चालते. तुम्ही यायच्या वेळेला मला कळवा, त्यावेळेस
आप पुढे येऊ.
तुमचं ठरलं ना मला फोन करा किंवा मेसेज करा, मी सगळं देतो तुम्हाला.
चालते, ओके चालते. हा फोटो आपले टाकून द्या दोन.
होय होय, टाकतो टाकतो.
धन्यवाद साहेब.
हो ठीक. ऐकून घेतलं तर
खिलारचं
काय झालं, काय झालं पाहिजे?
महाराष्ट्रात खिलारचं दूध सगळ्यांच्या घरात पोचलं पाहिजे. घरात तरी एक खिलार सगळीकडे गेली पाहिजे नाही का?
हा,
हा, म्हणजे तो तुमच्या त्या कामातनं तर होणार आहे शंभर टक्के. आज ना उद्या ते ही गोष्ट होणार आहे नाही का?
सगळ्यांचा पाठिंबा, सगळ्यांचा वास्तव वेळ, वास्तव कष्ट, वास्तव प्रतिसाद, वास्तव भेटी जर झाल्या ना उदय भाऊ,
हा,
आयला महाराष्ट्रातून कोणतरी एक तर ओरिजिनल नेता राहिला पाहिजे.
ते पण लय अवघड आहे.
ओरिजिनल नेता, ओरिजिनल.
लय अवघड आहे. सगळ्यांचा स्वार्थ आहे.
आणि ओरिजिनल ओरिजिनल नेता बनवण्यासाठी ही जनतेनं सुद्धा ओरिजिनल वागणाऱ्या माणसासोबत ओरिजिनलच वागायला पाहिजे.
आणि काय कलियुग आहे. ओरिजिनल जो करतोय त्यालाच दिलं पाहिजे.
बरोबर?
बरोबर आहे.
समोरचा माणूस जर
माणसाने जनतेने ओळखला पाहिजे आपला कोण आहे.
मग आपण शेअरिंग कोणाला करायचं, आपण डाउनलोड कोणाला करायचं, आपण स्टेटसला कोणाला टाकायचं,
बरोबर बरोबर बरोबर
आपण मित्राला कोणाला सांगायचं
बरोबर.
किंवा सबस्क्राईब कोणाला करून द्यायचं.
हा,
आज मला स्टेटसला टाकायचं आहे,
आता आम्ही तुम्हाला कधी सबस्क्राईब लय दिवस झाले केले सबस्क्राईब.
मला आज लाईक करायचे, मला शेअर करायचं आहे, तर माझं मतदान कोणाला गेलं पाहिजे?
बरोबर आहे.
हे सगळ्यांनी एकत्रित येऊन जोपर्यंत एकनिष्ठपणा ओरिजिनल गोष्टीला तयार होत नाही ना,
हम्म
तोपर्यंत आत्मविश्वास नावाची गोष्ट ही शंभर टक्के तयार होणं कठीण आहे.
हम्म
त्यामुळे वास्तव दूध प्यावं लागतंय, वास्तव दूध बघावं लागतंय, वास्तव गाय बघावं लागते, वास्तव गाय सांभाळावी लागते, वास्तव गाय अनुभवावी लागते.
बरोबर.
आणि हे सगळं देणारा माणूस, तो माणूस कसा मोठा होईल हे सुद्धा बघावं लागतं.
हम्म
आणि तो माणूस एकदा मोठा झाला तर आपण मरून गेल्यानंतर पुढच्या पिढीला त्या माणसाचा आधार लागतोय.
बरोबर. बरोबर.
आलं का तुमच्या लक्षात? समजा आपण मरून गेलो, आपल्या नंतरची पिढी जी आहे त्या पिढीला हे कर्तृत्व बघायला मिळालं पाहिजे.
चालतं. बरोबर
कधी बापानं सबस्क्राईब केला तर लेक म्हणल माझ्या बापानं कोणाचं तर चॅनल सबस्क्राईब केलाय आणि मग ते माझ्या महत्वाचं आयुष्यासाठी.
बरोबर बरोबर आहे.
आणि बापानं जर शंभर साठ जर गोष्टीच्या मागे लागलेला असला तर त्या लेकरानं कुठल्या गोष्टीच्या मागे थांबायचं?
ते कुठलं बघायचं. हं.
त्यामुळं आपल्या लेकराला एकाच मार्गात थांबवण्यासाठी तुम्ही मुळात एका मार्गात थांबा.
बरोबर.
ठीक आहे, दुसरं काय नाही, जेवढं बोलेल तेवढं कमी मोबाईलवर भेटल्यावर बोल.
हो हो चालतंय, भेटू परत पंचवीस वाले भेटू.
होय होय होय
चालतं, पाठवा फोटो मग. हं?
होय पाटील.